TET परीक्षा देऊन CTET परीक्षेची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी महत्त्वपूर्ण अशी बातमी. बघा मित्रांनो, CTET form भरणे सुरू झाले. नेमकी मुदत किती, फी किती, कोण पात्र, हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, CTETचा अभ्यासक्रम या वर्षापासून बदलणार होता, तो देखील यांनी आपल्या वेबसाईटवर या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. तर सुरुवातीला पाहूया त्यांची नोटिफिकेशन काय. बघा मित्रांनो, या ठिकाणी सार्वजनिक नोटीस दिलेली आहे की त्यांनी फॉर्म भरण्याची मुदत ही 27 नोव्हेंबर म्हणजे सुरू झालेली आहे मित्रांनो. 27 नोव्हेंबर ते 18/12/2025परंत या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. सर्वात महत्त्वाची सूचना अशी आहे मित्रांनो की फॉर्म भरताना ctet.nic.in याच वेबसाईटवर आपला फॉर्म भरणे अपेक्षित आहे. सदर परीक्षा ही ऑफलाईन होणार असून 132 शहरांमध्ये ती होणार आहे. तर सेंटर आपल्याला जे नजीकचं असेल, जवळचं असेल, ते आपण त्या ठिकाणी घेऊ शकतात मित्रांनो. बघा, मग या ठिकाणी जर कधी आपण बघितलं तर दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी सदर CTETची परीक्षा होणार असून पेपर 2 हा सुरुवातीला सकाळीला होणार आहे, तो 9:30 ते 12 वाजेपर्यंत असेल. तर पेपर पहिला हा 2:30 ते 5 वाजेपर्यंत असेल. मग ज्यांना दोन्ही पेपर भरायचे असेल त्यांनी त्या नियोजनामध्ये भरावे व ज्यांचा पहिलाच पेपर भरायचा असेल तो 2:30 ते 5पर्यंत राहील मित्रांनो. त्यानंतर सुरुवातीला जर बघितलं आपण तर फी या ठिकाणी ओपन, OBC, non creamy layer असेल तर एका पेपरसाठी 1000 रुपये आणि दोन्ही पेपर जर कधी एकत्र भरले तर 1200 रुपये. तसेच जर कधी आपण SC, ST किंवा अपंग असाल तर या ठिकाणी 500 रुपये एका पेपरसाठी आणि दोन्ही पेपर जर एकत्र भरले तर 600 रुपये फी आहे मित्रांनो. तरी या ctet.nic.in या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक विषयाचा अभ्यासक्रम ठरवून दिलेला आहे, तो पाहणं अपेक्षित आहे मित्रांनो. तरी लवकरात लवकर सर्व मित्रांनी फॉर्म भरून घ्यावी ही विनंती. धन्यवाद मित्रांनो.